Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा.
सर्वांना मानाचा जय भीम. आताच 10 मिनिटापूर्वी मला उगवा या गावातील भीमसैनिकांनी फोन केले. उगवा या गावात धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त मिरवणूक ठेवलेली आहे. त्या मिरवणुकीची रीतसर परमिशन अकोट फैल पोलीस स्टेशनमधून काढण्यात आली. अकोट फैल पोलीस स्टेशनमधून परमिशन काढल्यानंतर <clears throat> आता आगर उगवा या गावातील भीमसैनिकांनी म्हटलं की आम्ही मिरवणूक सकाळची मिरवणूक न काढता आम्ही संध्याकाळची मिरवणूक काढू, कारण की सकाळी आमच्या गावात काही प्रतिष्ठित नागरिक आहेत, त्यांची प्रकृती चांगली नसल्यामुळे आम्ही संध्याकाळची मिरवणूक काढणार आहोत. अकोट फैल पोलीस स्टेशनचे ठाणेदार आणि संबंधित कर्मचारी यांचं म्हणणं आहे की तुमची मिरवणूक हे सकाळीच काढा, संध्याकाळी जर मिरवणूक काढसाल तर तुमच्यावर आम्ही गुन्हे दाखल करू. अकोट फैल पोलीस स्टेशनचे ठाणेदार शेख साहेब आहेत आणि संबंधित काही कर्मचारी सुद्धा बीट जमणार आहेत. त्यांना माझं आव्हान आहे व्हिडिओच्या माध्यमातून की धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त सकाळी 10 वाजतापासून तर संध्याकाळी 10 वाजेपर्यंत परमिशन असते. सगळ्या भीमसैनिकांना मिरवणूक काढण्यासाठी परमिशन काढल्यानंतर 10 वाजेपर्यंत परमिशनची तुम्हीच रीतसर परवानगी देता. मग आता या उगव्या गावातल्या या भीमसैनिकांना तुम्ही कसं काय म्हणता की सकाळी तुम्ही मिरवणूक काढा, संध्याकाळी मिरवणूक काढली तर आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करू. अकोट फैल पोलीस स्टेशनच्या ठाणेदार शेख साहेबांना माझं विनंती आहे, आव्हान आहे की हा भेदभाव करू नका. भीमसैनिकांना सकाळी 10 ते 10 वाजेपर्यंत परमिशन आहे. 10 ते 10 कोणत्याही टायमात रॅली काढू द्या, मिरवणूक काढू द्या, त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. बाकीचे धार्मिक कार्यक्रम 10-10 दिवस चालतात, मग आमच्या कार्यक्रमाला एकच दिवस परमिशन तुम्ही देत ना, त्याचं कारण काय? याचा जबाब आम्ही विचारतो. अकोला जिल्ह्याच्या अधीक्षक साहेबांना सुद्धा आम्ही याचा प्रश्न विचारतो. माननीय SDO साहेबांना सुद्धा आम्ही याचा प्रश्न विचारतो की सगळ्या धार्मिक कार्यक्रमात 10-10 दिवस परमिशन असते, मग धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त एक दिवस सुद्धा तुम्ही परमिशन देत ना, याचं कारण काय?
या विरोधात आम्ही मोठं तीव्र आंदोलन उभं करू. हा भेदभाव आम्ही सहन करणार नाही. अकोला जिल्ह्यात भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं रितसर जिल्हाभर नोटीस, रितसर परमिशन काढल्या जाते. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनात 40 वर्षापासून dhamchakar prvartan दिनानिमित्त भव्य दिव्य मेळावा राहते. मग या मेळाव्यात जिल्ह्यातल्या सगळ्या मिरवणुकीत सहभाग असतात आणि dhamchakar prvartan दिनानिमित्त जिल्हाभर कार्यक्रम असतात. मग प्रत्येक पोलीस स्टेशनच्या ठाण्यात आपापल्या पद्धतीनं माहिती देतात. अशाच पद्धतीची माहिती या उगव्या गावात दिली. पण या गावात शेख साहेब पोस्ट ठाणेदार अकोट फेल पोलीस स्टेशन आणि काही इतर कर्मचारी म्हणतात की या उगव्या गावातील भीमसैनिकांनी फक्त सकाळचीच मिरवणूक काढली पाहिजेत. या भीमसैनिकांना संध्याकाळची परमिशन द्या. रॅली एकच दिवसासाठी आहे. इतर धार्मिक कार्यक्रमांना 10 दिवसासाठी परमिशन आहे. त्याच्यासाठी वेगळा कायदा आणि आमच्यासाठी वेगळा कायदा आहे का? हे आम्ही खपून घेणार नाही. रॅली संध्याकाळचीच निघणार म्हणजे निघणार. बाबासाहेबाच्या रॅलीला कोण अडवते ते आम्ही बी पाहू. बाबासाहेबाची रॅली आहे, भेदभाव करू नका. बाबासाहेबाच्या संविधानावर हा देश चालते आणि त्याच्या मिरवणुकीसाठी परमिशन लागते, हे चुकीचं आहे. रॅलीला संध्याकाळची किंवा सकाळची 10 वाजतापासून तर संध्याकाळी 10 वाजेपर्यंत परमिशन द्या, हे आम्ही मागणी करतो. नाही तर याच्या विरोधात आम्ही आंदोलन करू, हा इशारा देतो. आणि आगर आणि उगव्या गावातील भीमसैनिकांना माझं आव्हान आहे की बिंदास रॅली काढा, कोणाचा बाप रॅली रोखते ते आपण पाहू. जय भीम.